मी पाटलाचा लेक, मी एकुलता.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जाऊन जे ते तुम्ही कॅपकट ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी सुपर व्ही पी एन ॲप आहे तो आपल्याला ओपन करून व्ही पी एन जे ते आहे ते इथं आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्याला कॅपकट ॲप आहे तो आपल्या इथं ओपन करायचा. ओपन केल्यानंतर फोटोजमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक फोटो दिला असेल तो इथं काय करायचं आपल्याला इथं ॲड जे ते करून घ्यायचं आहे. तर इथं ॲड करून घेतल्यानंतर त्याची जी लेअर असेल ते आपल्याला वीस ते पंचवीस सेकंद एवढी आपल्याला ठेवायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत त्याच्या सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे, त्यानंतर फोटोजमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याचा जो ॲड असेल तो आपल्याला इथं सर्वात आधी एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. तर तो एक्स्ट्रॅक्ट वगैरे इथं केल्यानंतर आता आपल्याला काय याचा फोटो जो आहे मित्रांनो आता तो बीटनुसार इथं आपल्याला स्प्लिट करायचा आहे. तर आता आपल्याला बीट टूवरती जे ते इथं येऊन जायचं आहे. तर बीट टूवरती येऊन जो आपला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट फोरवरती जे ते आपल्याला येऊन स्प्लिट करायचं आहे, परत बीट फायवरती जे ते आपल्याला येऊन काय करायचं मित्रांनो स्प्लिट करायचं आहे, परत बीट सिक्सवरती येऊन इथं स्प्लिट करायचं आहे, परत बीट सेवनवरती जे ते आपल्याला बीट सेवन आहे नाही बीट सात जे ते आहे मित्रांनो. त्यानंतर ॲडिओ जिथं आपला संपतो तिथं आपल्याला येऊन याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल त्या इमेजचा तो इथं आपल्याला डिलीट जे ते करून टाकायचा आहे. त्यानंतर जो आपण इथं बीटवाला व्हिडिओ ॲड केला होता तो सुद्धा इथं तुम्ही काय करा डिलीट करून टाका.
ओके, तर मित्रांनो आता परत नंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर सुरुवातीच्या इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक रिप्लेसचं ऑप्शन भेटेल. त्या रिप्लेसमध्ये गेलं की व्हिडिओजमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारचे व्हिडिओ दिला आहे तर तो इथं ॲड करून जे आपल्याला इथे घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर त्यावरती क्लिक करून याचा जो व्हॉल्यूम असेल तो इथं झिरो करून घ्या मित्रांनो. तर बघा मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो इथं ॲड होऊन गेलेला आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो जे आपल्या इथं इमेजेस दिसत आहेत पुढं, तर तिथं आपला काय करायचं, आपल्याला ॲनिमेशन आणि इफेक्ट जे ते इथं द्यायचं. तर ते देण्यासाठी बघा आपल्याला इथं काय करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो आपल्याला काय करायचं, आता तुम्हाला दोन फोटोच्या मध्ये तुम्हाला एक बघा मित्रांनो व्हाईट कलरचा एक बॉक्स दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्याला इथे बघा लाईट इफेक्टमध्ये जे ते येऊन जायचं. लाईट इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक बघा व्हाईट फ्लॅश अशा प्रकारचं एक भेटेल इथं फ्लॅश. तुम्हाला इथं भेटत नसेल तर वरती सर्चमध्ये जायचे. त्यानंतर व्हाईट फ्लॅश तुम्हाला इथं काय करायचं मित्रांनो सर्च करायचं आहे. तर इथं सर्च केल्यानंतर बघा इथं व्हाईट फ्लॅश अशा प्रकारे तो ऑन नंबरला तुम्हाला इफेक्ट जो तो भेटेल, तर तो इथं अप्लाय करा आणि याची टाइमलाईन जी असेल ती झिरो पॉईंट वन सेकंद इथं ठेवा मित्रांनो. त्यानंतर वरती अप्लाय टू ऑल दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. म्हणजे आपले जेवढे काही मित्रांनो व्हाईट कलरचे बॉक्स असतील तर त्या सर्वांमध्ये हा जो इफेक्ट असेल तो इथं लागून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत काय करायचं, इमेजेसला आपल्याला ॲनिमेशन द्यायचे, तर ते, ते देण्यासाठी आपल्याला त्या इमेजवरती सुरुवातीच्या क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचे. इनमध्येच तुम्हाला बघा एक रॉक वर्टिकल अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्पोच्या सेक्शनमध्ये येऊन आपल्याला स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं जो ॲनिमेशन असेल तो इथं अप्लाय करून टाका. ते केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचे. परत कॉम्बोमध्ये येऊन इथे बघा डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचा ॲनिमेशन जो आहे तो भेटेल इथे, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये येऊन डिस्टॉर्ट लेफ्ट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती यायचं म्हणजे शेवटच्या, त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचे. परत इनमध्ये तुम्हाला अनफोल्ड अशा प्रकारचा एक भेटेल इथं ॲनिमेशन, तर तो इथं देऊन टाका. तर ॲनिमेशन आपण आता इथं अप्लाय केलं, तर आता आपल्याला इफेक्ट जे जे तर द्यायचे, तर देण्यासाठी आपल्याला परत जिथं आपले इमेजेस स्टार्ट होतात त्यावरती आपल्याला येऊन जायचे. आल्यानंतर आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचे, त्यानंतर स्पार्क मध्ये येऊन जायचे. त्यानंतर इथं तुम्हाला मित्रावर अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन जायचे. परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन इथं बघा थ्री लेअर मिरर अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन जायचे. परत आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. परत ट्रेंडिंग सेक्शनमध्ये जाऊन इथे बघा आता तुम्हाला एक बघा इथं ग्लोविंग डबल अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला परत जे ते काय करायचं मित्रांनो, व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन जायचं म्हणजे आपल्या शेवटच्या, त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन इथं बटरफ्लायच्या सेक्शनमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचे एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. त्यानंतर आपल्याला परत काय करायचं बघा मित्रांनो, बारा सेकंद जिथं आहेत मित्रांनो त्या बारा सेकंदावरती आपल्याला येऊन आपल्याला काय करायचं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, त्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बघा टेक्नॉलॉजी टू अशा प्रकारचा भेटेल इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. तर मित्रांनो आपले जे इथं ॲनिमेशन आणि इफेक्ट होते ते इथं आपण अप्लाय करून टाकले. तर आता इथं आपल्याला काही पी एन जी टेक्स्ट जे आहे ते इथं ॲड करायचे आहेत. ओके, तर मित्रांनो आता इथं आपल्याला P N G text add करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर फोटोजमध्ये येऊन सुरुवातीला तुम्हाला एक अशा प्रकारचा एक दिला असेल एक पी एन जी टेक्स्ट, तो इथं ॲड करून टाकायचा आणि तो जो इमेज पी एन जी असेल तो आपल्या व्हिडिओ पुरता इथं लावायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं टेक्स्टवरती, त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचे, इनमध्ये तुम्हाला बघा फेड इन अशा प्रकारचा एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. परत आउटमध्ये येऊन इथं फेड आउट अशा प्रकारचा जो असेल ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत जिथं फोटो स्टार्ट होता त्यावरती येऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. परत तुम्हाला दोन नंबरला एक अशा प्रकारचा दिला असेल टेक्स्ट, तो इथं ॲड करून व्हिडिओच्या एंडपर्यंत इथं आपल्याला हा जो टेक्स्ट असेल तो इथं त्याची लेंथ असेल ती एंडपर्यंत आणायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन भेटेल, त्या एक्सपोर्टवरती क्लिक केलं की जो आपला आजचा व्हिडिओ त्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.